माणगाव तालुक्यातील भिरा टाटा विद्यालयाने नववी आणि दहावीचे वर्ग बंद केले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांचं भवितव्य अडचणीत आलंय. भिरा-पाटणूस परिसरातील भिरा टाटा विद्यालयाने अचानक नववी आणि दहावीचे वर्ग बंद केल्यामुळे स्थानिक पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. या निर्णयामुळे सुमारे चाळीस विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याच्या स्थितीत आले आहे. स्थानिक पालकांनी सांगितले की शाळेने कोणतीही पूर्वसूचना न देता वर्ग बंद करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. तर ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी ही शाळा उच्च माध्यमिक शिक्षणासाठी उपलब्ध आहे. दरम्यान, शिक्षण अधिकाऱ्यांनी शाळा प्रशासनाला वर्ग बंद करण्याबाबत नोटीस बजावली असून त्यांनी तातडीने स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश देखील दिले आहे.
अ, सर, सर्वप्रथम आता ही आमची जी टाटा विद्यालय भिरा इंग्रजी माध्यम चालू आहे, ते एक ते आठ शासन मान्यता वर्ग चालू आहेत. त्याप्रमाणे आठवी नंतर मुलांना एल सी दिले जातात. एल सी दिल्यानंतर आता हे जो आमचा ग्रामीण भाग आहे, त्या ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये किंवा लांब जाऊ नये म्हणून एखाद्या मान्यताप्राप्त शा माणगावच्या मान्यताप्राप्त शाळेमध्ये त्यांना प्रवेश केलं जातं आणि आमच्या शाळेमध्ये शिकवणी वर्ग आम्ही घेतो, जेणेकरून त्यांना कुठेही शिक्षणापासून त्यांचं ते वंचित राहता कामा नये आणि त्यांचं कुठेही अनहित होऊ नये, त्यासाठी शिकवणी वर्ग आज गेली चार वर्ष चालू आहे. पण आता दिनांक तीस तारखेचं आम्हाला एकोणतीस तारखेचं मॅडमचं पत्र आलेलं आहे गट शिक्षण अधिकारी की हे अनधिकृत वर्ग नवोदय तत्काळ बंद करावेत आणि ते टाटा प्रशासनाने म्हणजे आमच्या टाटा विद्यालय भिराचे जे प्रशासन आहे त्यांनी हे तत्काळ बंद करायचं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे.
मग आता हे ज्या मुलांचं अ, भवितव्य आहे, दहावीची परीक्षा आहे किंवा नववी, यांच्या भवितव्याचं काय?
हम्म. हा, जसं मॅडमचं रिटर्नमध्ये पत्र आलेलं आहे की अनधिकृत वर्ग तुम्ही चालवताय, त्या त्या पद्धतीचं पत्र आलं की आम्ही त्वरित ते वर्ग चालू करण्याचा निर्णय घेणार आहोत आणि मुलांचं नुकसान होणार नाही. जे काही दोन वर दोन दिवस मुलांचं नुकसान झालं असेल ते आम्ही भरून काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
परंतु तुम्हाला जर परमिशन दिलीच नाही तर मग हे वर्ग कसे चालणार?
परमिशन त्यांना मुलांच्या हितासाठी त्यांना आम्हाला एखादं पत्र देणं अपेक्षित आहे की बाबा हे तुम्ही चालू ठेवा म्हणून, त्यानुसार आम्ही हे चालू ठेवणारच. असं होणार नाही. प्रशासन आम्हाला आता पण हेल्प करत आलंय आणि पुढे हेल्प करायची आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही प्रशासनाला काही पत्र पाठवलं आतापर्यंत?
आता आज आम्ही एक पत्र तयार केलेलं आहे, ते आज आम्ही त्वरित त्यांना पाठवणार आहोत की बाबा तुम्ही जे पत्र दिले त्या अनुषंगाने आम्हाला ते वर्ग पुन्हा चालू करायचे, जे आम्ही आतापर्यंत चालू करत होतो कुठेही मुलांचं नुकसान होत नव्हतं, त्या तशा पद्धतीने त्यांना पत्र आम्ही तयार केलेलं आहे.
मी नववीची विद्यार्थिनी आहे आणि काल आमची शाळा सुरू झाली. आम्ही शाळेमध्ये आलो तर आम्हाला तिथे एक नोटीस लावलेली दिसली. ते बोलले वाचा, तर आम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये असं शिकव दाखवलेलं की त्यांना फाईन भरायला लागेल जर त्यांनी आम्हाला शिकवलं. मग नंतर ते बोलले की तुम्ही आता हॉलमध्ये जा. आम्ही नववी दहावीचे वर्ग हॉलमध्ये गेलो.
तर आम्हाला कोणीच शिकवत नव्हतं. ते बोलले तुमचा राहिलेला अभ्यास असेल तर तो करा. आणि नंतर मग आम आमचा थोडासा बाजार झाला आणि नंतर मग ते येऊन आम्हाला ओरडायला लागले. आणि काय काय मुलं इंस्टाग्राम यूज करतात, तर ते बोलले आम्हाला की आम्ही इंस्टाग्रामवर ना त्यांना ॲटिट्यूड दाखवतो, असा पण मुद्दा झालेला. तर आता पुढचा विचार असा आहे आमचा की आमचा एवढा सिलेबस राहिला आहे, तो आम्ही कंप्लीट कसा करणार, हा आम्हाला खूप टेन्शन आलं आहे.
तुला शाळेमध्ये काय अनुभव येतो?
अ, मी आता दहावीमध्ये आहे आणि अ, काल आमची शाळा सुरू झाली तर आम्ही आळस आलेत आणि आम्हाला वर्गात बसून नाही दिलं. बोलले की बाहेर अ, दरवाजावरती लावली ती नोटीस वाचा आणि हॉलमध्ये जाऊन बसा. तर आम्ही जाऊन बसलो. आम्हाला कोण शिक्षक आला नाही, शिकवला नाही आणि बोलले की अ, बेल झाली की तुम्ही घरी जा. तर मग नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत शाळेत आलो, तरी पण तेव्हा पण आम्हाला हॉलमध्येच बसवलं आणि अ, पोरींना बोलले की तुम्ही बाहेर जाऊन बसा. आम्हाला पण बोलले, आम्ही गेलो बाहेर, पण आम्ही परत जाऊन हॉलमध्ये बसलो. की मग नंतर अ, कोणतरी पॅरेंट्स आले बाहेर ना, तर लगेच पोरींना बसवलं आतमध्ये आणि बोलले की आता बघा तुम्हाला पण शिकायचं आहे, तुम्ही पण टीचर्स लोकांना सपोर्ट करा, असं बोलले आम्हाला.
तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, माझं नाव सुलभा राहुल पाटणुसकर आणि मी इथे पंचक्रोशीमधलीच आहे आणि मी हे टाटा विद्यालय शाळेमधली एक विद्यार्थिनी आहे आणि ह्या शाळेला सत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि या शाळेमध्ये माझी मुलं मुलंही या शाळेमध्ये शिकलेली आहेत. माझी मुलगी आता दहावीमध्ये आहे आणि जर अ, या दहावीच्या ह्याच्यामध्ये नववी दहावीच्या मध्ये काल त्यांना दोन दिवसामध्ये शासकीय लेटर आलेलं नाहीये, पण त्यांना व्हॉट्सअप लेटर आले, पण ते म्हणतात की आम्हाला पत्र आलेलं आहे आणि आम्हाला लेखी रिटर्न द्या तुम्ही. तर आम्ही प्रशासकांकडे सगळ्यांकडे जाऊन भेटून आलो, मंत्रालयापासून पण भेटलो, पण जर जर म- काव्या मॅडम म्हणजे प्रिन्सिपल मॅडम हेच ऐकत नाहीत की त्यांना रिटर्न लेटर पाहिजे आणि ज्यांनी त्यांना लेटर पाठवलं तेच सांगतायत की तुम्ही मुलांना शाळेमध्ये बसवा, तरी त्या मॅडम ऐकत नाहीत. आणि त्या मॅडमनी कालपासून मुलांना, काल दिवाळी वेकेशन नंतर शाळा सुरू झाली नववी दहावीची, त्या मुलांना वर्गात न घेता शाळेच्या बाहेर बसवले, शाळेच्या हॉलमध्ये बसवले आहे. त्यांच्याकडे कोणी शिक्षक लक्ष देत नाहीयेत, त्यांचा अभ्यासही घेत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जर आता मुलांची नववी दहावीची परीक्षा आली, दहावीची परीक्षा आले, बोर्ड एक्झाम जानेवारीमध्ये आलेत, अशा वेळेस आमच्या मुलांनी करायचं काय? शिक्षणापासून वंचित राहायचं का? एक तर टाटा पॉवर कंपनीने आम्हाला सांगितलेलं की तुमच्या मुलांचं दहावीचं पूर्ण शिक्षण आम्ही इथेच करू, इथून तुम्ही कुठेही बाहेर जायचं नाही. आमच्या पंचकोशीला अ, टाटा कंपन्यांनी दत्तक घेतलेलं आहे, तरी आमच्या मुलांची शिक्षणाची ही अवस्था होते, आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहायला लागतोय. तर आता ह्या सिच्युएशनला आम्ही करायचं का? आमचं तर एकच आहे, आम्ही नववी दहावीच्या मुलांना कुठेही पाठवणार नाही, आमच्या मुलांचं पूर्ण शिक्षण इथंच झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि आज पण आमच्या मुलांना वर्गाच्या बाहेरही बसवलेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही गप्प बसणार नाहीयेत की मुलांना शिक्षण हे मिळालंच पाहिजे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.